तू नाना, तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरव. तुला सांगतो तुला सांगतो कोण तुझ्या कोण येणार नाही त्यातला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही. तू नीट वाग, नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार, मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का?
राज्यात तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू असताना अजित पवार गटाचे आमदार datta bharne यांचा एक व्हिडिओ विरोधकांनी ट्विट करत हल्लाबोल केलाय. रोहित पवार यांनी ट्विट केलेल्या या व्हिडिओमध्ये indapur तालुक्यातील एका गावात राष्ट्रवादीचे आमदार datta bharne हे एका व्यक्तीला दमदाटी करत असल्याचा आरोप होतोय. नेमकं काय घडलं ते पहा. तर indapur तालुक्यातील अंधुर्णे गावात सकाळच्या सुमारास हा प्रकार घडल्याचं सांगितलं जात आहे.
इथं गावात आहे, सांग म्हणायचं ना तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल. सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप कोण प्रपंच दातात गुंतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जाशील गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त काम माही करू नको. सापडला तुला तुला हो, सांगतोय, तू नीट सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
हा, तू नीट का
अरे गावात राहायचं, गावात राहायचं विरोध
पण काय म्हणलं?
तो लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या. आहे का माहिती?
कोण सहा तुला करणार आहे तुला
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
तुला सांगणार तर जग करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे प्रत्येकाच्या हातात गुंतल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची I miss दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकलेनीच.
हो, बरोबर आहे. ए वरत्या मला बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला, बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गौतम थांब. हा, एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा माग आहे, जिल्हा माग आहे.
एवढं सगळं कोण करतो आराम करू सहा नंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेकावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
ए मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस?
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू काय करू काय करू नको का बस. कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब.
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता मना करतो सगळीकडे.
तोच असा कसा काय आहे? हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना आमच्या मामाला
आपण काय बोललो?
जायत ना आराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
जातो तू, जातो, जा आता, जातो जातो जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू नाना, तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरव तुला सांगतो तुला सांगतो कोण तुझ्या कोण बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या.
ए, तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडे?
ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग. तुझी लायकी काय तुझी बघ. त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागा इथं पळू नको. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी ये बाई.
टाकून त्याच्यावर. तू का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय शांत.
नालायका काय रे, जा ते तुझ्या तो कुठे एक
चल जा जा तू, चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तू एकला विरुद्ध चाललेला आहे का ह्याच्यात?
पैसा मादर करतोय. हा एकला चला, मी हाय तिथं तुझ्या समोर.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या. लाज कशी वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का, ह्याचे आता बघतो सर सगळी ना प्रत्येकाला मदत केली दिवा. सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.
दरम्यान रोहित पवारांनी हा व्हिडिओ ट्विट केल्यानंतर जोरदार टीका केली आहे.
याच्यामध्ये या सर्व कंप्लेनचा अभ्यास केल्यानंतर बहुतांश कंप्लेन या बारामती तालुक्यातून नाही तर बारामती विधानसभेमधून आलेल्या आहेत. त्याच्यावरनं आम्ही एकच निष्कर्ष इथं काढतो की अजितदादांनी पूर्ण लक्ष हे फक्त बारामती विधानसभेवर ठेवलेलं आहे, इतर मतदारसंघाला वाऱ्यावर सोडलेलं दिसतंय. त्याचा अर्थ की आत्ताच कुठेतरी आपण इलेक्शन हरलोय हे महायुतीच्या सर्व नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आता वाटायला लागलेलं आहे. बारामती फक्त कुठेतरी मायनस जाऊ नये यासाठी धडपड ही सर्व नेत्यांची त्या बाजूच्या सुरू आहे असं कुठेतरी जाणवतं.
राज्यात पहिल्या दोन टप्प्यात शांततेत मतदान झालं, पण आता तिसऱ्या टप्प्याच्या मतदानाच्या दिवशी आधी पैसे वाटल्याचा आणि नंतर धमक्यांचा आरोप झालाय आणि त्यामुळं पुढच्या दोन टप्प्यात राजकारण आणखी तापणार असंच दिसतंय. विकास चौधरीसह bureau report, Lokmat dot com.